Hello everyone, good morning all. आपल्या सुपरमॉम या यूट्यूब चॅनलवर तुमच्या सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत. आणि आज सकाळी सकाळी उठल्याबरोबर मी आंघोळ केली, कारण की त्या दिवशी आम्ही ज्या कामासाठी गेलो होतो, म्हणजेच आमच्या गाडीच्या रजिस्ट्रेशनसाठी, त्याच कामासाठी आज पुन्हा जायचं आहे, ते करणं गरजेचं आहे. तर मग मी प्रशांतजींना मी स्वतःच तयारी दाखवली की चला मी तुमच्याबरोबर येते, ते आपण करून घेऊ. आणि मग त्यांना म्हटलं अरे वा चला ही येते. तर मग आधी मी आंघोळ केली, आता ते आंघोळ करताय. तर मी त्या त्यांनी त्या दिवशी मला घेतलेला टॉप मी वेअर केला आहे. मी आता मी थोडीशी तयारी करते त्यांची आंघोळ होईपर्यंत, आणि मग तयार झाल्यानंतर तुम्हाला दाखवते मी. इथे अशा प्रकारे मी थोडासा मेकअप केला आहे. आणि विशेष म्हणजे प्रशांतजींनी त्या दिवशी घातलेला शर्ट मी घातलेला आहे, टॉप मी घातलेला आहे. परंतु प्रशांतजी सांगताय की आपल्याला गव्हर्नमेंट ऑफिसमध्ये काम आहे, तर तू परवा जसे कपडे घातले होते तसेच घाल. तर मला आता हे चेंज करावे लागणार आहे. एकदा मी थोडंसं काहीतरी खाऊन घेते, आज लवकर खाते आणि नंतर चेंज करते. प्रशांतजींच्या सांगण्यावर मी चेंज केलं आणि हे घातलं,
जमलं.
जबलं घातलं. प्रशांतजी बोलले हे जबलं छान आहे म्हणून म्हटलं जबलं घातलं. तर आणि आता आम्ही निघालो आहोत. आम्ही ब्रेकफास्ट करून घेतला. घरातून निघण्याआधी त्या त्या दिवशी खूप अनहेल्दी खाण्यात आलं, म्हणून मग मी आज विचार केला की घरातच आपण हेल्दी ऑप्शन खाऊ. प्रशांतजींनी काय दूध पिलं नुसतं, आणि मी रात्रीची खिचडी, त्यानंतर थोडेसे ड्रायफ्रूट, दूध असं खाल्लं. आणि आता आम्ही निघालो आहोत. आम्ही आता गोलकं गोलकोंडा गोलकोंडा या एरियामध्ये जात आहोत कमिशनर यांना भेटायला, commissioner office Golconda. I hope की आज आमचं काम होऊन जावं. गुरुवार आहे. चला.
लाईट वेट स्लॅब टाकून राहिलो पहिल्यांदा त्यांच्या company.
हां,
In four hundred meters, use any lane to turn left onto Rajendra Nagar Road.
Good morning all. सकाळी मी साईटवर गेल्याशिवाय मला होत नाही, पण आज थोडंसं ठरवून घेतलं की आज साईटच्या आधी हे काम करू आणि ते काम करायला मी सकाळचाच वेळ निवडला आहे.
आणि खूप सगळ्या ताईंनी तुम्हाला,
आणि सर्वात आश्चर्याची गोष्ट म्हणजे सोनाली माझ्याबरोबर दहा वाजता तयार होती. ही पण गोष्ट माझ्यासाठी महत्त्वाची,
कारण की ते महत्वाचं आहे ना. आणि तुम्हाला खूप ताईंनी गाडीसाठी कॉंग्रॅच्युलेशन म्हटलं, खूप ताईंनी, शंभर एक
कारण thank you सर्वांना.
की सगळ्यांनी.
तुमचे तुमच्या सर्वांचेच आशीर्वादाने जे काही होत असतं ते होत असतं असं मी विचार करतो.
आणि मी दहाला तुमच्या बरोबर या संदर्भात तुम्ही काहीतरी बोलणार होते नेमकं.
दहाला हां, म्हणजे तू जर उठून तयार होऊन गाडीत बसणं दहा वाजता माझ्यासाठी फार मोठा शॉकिंग आहे ते.
बघा मी किती प्रायोरिटी दिली ना आज तुमच्या कामाला. तर बरंच लांब आहे, म्हणजे आम्ही घरातून निघाल्यानंतर गुगलवर टाकलं की जिथे जायचं आहे आम्हाला गोलकोंडा कमिशनर ऑफिस, तर पन्नास मिनिट दाखवतं येते. तर प्रशांतजींना म्हटलं तुम्ही गाडी चालवा, मी व्हिडिओ एडिट करते, त्याच्यामुळे माझ्या कानात इयरफोन देखील बघू शकता तुम्ही, कारण की चारला जो व्हिडिओ अपलोड करायचा आहे तो मी आत्ता दहाला एडिट करते असं, आणि तो चारला मी अपलोड करेल. गुगल मॅपवर ज्या मॅडम आपल्याला डायरेक्शन सांगत असतात त्या डायरेक्शननुसार आम्ही गेलो तर आम्ही रॉंग ॲड्रेसवर पोहोचलो आणि मग आम्ही पोलिसांची हेल्प घेत घेतच राईट ॲड्रेसवर पोहोचलेलो आहे. कमीत कमी दीड तास झाला आम्हाला घरून निघून आणि आत्ता आम्ही finally government office, commissioner government office इथे पोहोचलेलो आहोत. दोनच मिनिटात आम्ही ऑफिसमध्ये एंट्री करणार आहोत. आणि हे आहे आर टी ए ऑफिस. बरीच गर्दी येते तर प्रशांतजी.
कमिशनर आहे, छोटा थोडी माणूस.
हो ना, बऱ्याच पायला पायऱ्या चढायचं आहे. Office of the transport commissioner. जे कमिशनर होते ते न्यूली जॉईन झाले, मंडेलाच जॉईन झाले I think, आणि ते खूप बिझी आहे, त्यांच्या मंत्र्यांबरोबर मीटिंग वगैरे आहे, तर त्यांची तर काय आमची भेट झाली नाही. परंतु त्या गाडीचं रजिस्ट्रेशन हे आमच्या डोक्याला एक खूप मोठा ताप झालेला आहे. खूपच त्रासदायक होतं आहे ह्या सगळ्या गोष्टी. मला नाही, प्रशांतजींना. मी तर काय आता सेकंड टाइम त्यांच्याबरोबर आले, आधी पण त्यांनी बरेच प्रयत्न केलं. We don't know की काय होईल आता, सोल्युशन काय निघेल त्याचं. आता आम्ही चाललेलो आहोत. कुठे चाललेलो आहे प्रशांतजी?
मणिकंडा कमिशनर.
मणिकंडा मणिकंडा कमिशनर यांना भेटायला सांगितलं. तिथे आम्हाला एक पर्सन एक पर्सन भेटले, त्यांनी सांगितलं, त्यांनी आम्हाला आमचा प्रॉब्लेम विचारला आणि मणिकंडा कमिशनर यांना तुम्ही भेटा. का बरं थांबलोय आपण?
इथं बनमस्का मिळतो आणि तुला बनमस्का आवडतो म्हणून मग म्हटलं थांबू आहे.
चला, कराची बेकरीच्या इथे प्रशांतजींनी हा बोर्ड बघितला, करक चाय बन मस्का कंबो. हे बघा हा, आणि मला आवडतं म्हणून बिचाऱ्यांनी थांबवून घेतला चक्क. आणि ही आहे कराची बेकरी, जी की हैदराबादची फेमस आहे. कराची बिस्किट्स वगैरे इथे आम्हाला मिळणार आहे. वाव, असे खायचे पदार्थ बघितल्यानंतर माणूस आपलं डाएट बेट विसरून.
चॉकलेट शेपचे ते नट बोल्ट वगैरे बरेच आहे इथे. हे बघा, हे पण चॉकलेट शेपचं पक्कड, पाना, काय करवत वगैरे ते सगळं असतं ना. स्टूल स्टूल आहे, प्लस चॉकलेटपासून बनवलेल्या कार आहे इथे. टेडी बिअर आहे चॉकलेटपासून बनवलेले. हे बघा, ॲनिमल आहे चॉकलेटपासून बनवलेले. त्यानंतर इथे गॉगल आहे, लिपस्टिक देखील आहे चॉकलेटपासून बनवलेल्या. आणि इथे आहे ड्रायफ्रूट. त्यानंतर इथे आहे sweets, different different type of sweet. त्यानंतर इथे आहे समोसे, व्हेज पॉप, पेस्ट्री. केकच्या डिझाईन बघा किती छान छान आहे. बिचारे प्रशांतजी बघा, मला काय आवडतं काय नाही या गोष्टींना किती प्राधान्य देतात. घरून तर आम्ही खाऊन निघालो होतो, पण खरोखर मला <laughs> मी जेव्हा घराबाहेर निघते ना, मला क्रेविंग होता. मला केव्हापासून काहीतरी गोड खायची क्रेविंग होती. मी जस्ट एक ऑरेंजचा हे बघितलं गाडा, आणि मला वाटलं पण प्रशांतजींना म्हटलं एकदा काम होऊ देऊ, कमिशनर ज्यांना कोणाला भेटायचंय भेटू, आणि मग ऑरेंज घेऊन जाताना गाडीमध्ये ऑरेंज खात खात जाऊ. पण मी ते म्हणायच्या आधीच प्रशांतजी थांबून गेले. बनमस्का आणि चहा तुमच्यासाठी पण दिली का ऑर्डर?
मला फक्त चहा.
चहा बनमस्का नको का? अच्छा, प्रशांतजी फक्त चहा पिणार आहे. फेमस अशी कराची बेकरी आहे हैदराबादची. बरेच आद अदर आयटम देखील आहे इथे.
As you had a discussion uh, in conference call with Prashant Pawar and uh, Anil sir, uh, that uh, they are insisting for the trial mix, and he, uh, kindly do the trial mix and submit the report within three days to us and then quotation.
आणि इथे आलेले आहे दोन चहा, बनमस्का आणि एक nankhatai पण दिली आहे त्यांनी complimentary. He is busy with his phone.
Uh, if he asked something, he,
हे बघा, आता प्रशांतजी वडापाव घ्यायला गेले स्वतःसाठी. त्यांनी नाही खाल्ला बनमस्का, मीच खाल्ला. बोला, मुंबई स्टाईल आहे का तो? बोल,
त्यांना विच त्यांना विचारलं मी, ते म्हटले आहे, आता काय माहिती.
टेस्ट करून सांगा.
कशी आहे टेस्ट?
हेच चांगले, पण मुंबईवाला नाही आहे.
इथे प्रशांतजी खाताय वडापाव आणि आता बन मस्का नंतर मी खाणार आहे एक पप. बाहेर आलं की असंच अनहेल्दी खाणं होतं. आधी मी चहा पिली, बन मस्का खाल्ला, त्याच्यानंतर मी एक पफ खाल्ला आणि प्रशांतजींनी वडापाव खाल्ला. पण प्रशांतजींनी एक चुकी केली की मला वडापावची टेस्ट दिली, ज्याची टेस्ट की खूप छान होती. तर मी आता वडापाव देखील खात आहे. वेट लॉस प्लान कॅन्सल, <laughs> कारण पॉसिबलच नाही. घरामध्ये मला किती कंट्रोल करायला सांगा, मी करेल, पण बाहेर नाही, माझ्याकडून कंट्रोल होतच नाही.
मी मी पण तोडून टाकलं ना नियम.
हा, प्रशांतजींनी
पण वडापाव वडापाव खाल्ला का मुंबईची आठवण येते.
वडापाव खाल्ला की मुंबईच्या आठवण येते. आणि यांनी यांनी नुसता चहा पिला, मी तो पूर्ण मस्त बंद.
मी वडापाव खातो ना, इमोशनल झालो.
हा
मला मुंबईला जायची इच्छा व्हायला लागली, आपण पुन्हा मुंबईला जाऊ.
गाईज, आम्हाला परत मुंबईला जायचंय. तुम्ही सगळे आमच्यासाठी प्रे करा, प्रशांतजींचं हाती घेतलेलं काम लवकरात लवकर पूर्ण हो आणि आम्ही लवकर आपल्या आपल्या मुंबईला परत येऊ, because आम्हाला मुंबईची खूप आठवण येते. इथे वडापाव बरोबर परत चहा आणण्यात आला आहे. एक ट्रे खाली झाला, आता हा दुसरा. हे खूप आती होतंय. घेताय स्वतःला? प्रशांतजी पण पप घेताय आता. प्रशांतजींचा पण माझ्यामुळे डाएट जो आहे तो बिघडतो. एकदम फुल होऊन आम्ही आता <laughs> बाहेर पडतोय. फुल झालो फुल. <laughs>
सर्व नियम तुटते. हे कराची असं वर्ड आहे ना, तिथं आलं की कंट्रोल होत नाही आणि मग खाल्लं जातं. खाल्ल्यावर वाईट वाटतं की आपण खूप प्र- कष्ट करून कमी करतो, परंतु काय करणार, शेवटी जीभ पण आहे ना, तो पण आपलाच अ, अवयव आहे, त्याचे पण थोडे लाड करायला पाहिजे.
हा, छान होत. खूप खाल्लं बापरे. आता आम्ही ठरवलं की डिनर नाही करायचं, डिनरला फक्त फ्रुट्स खाऊ असं ठरवलं. बघू आता. आणि फायनली आम्ही पोहोचलेलो आहोत आमच्या डेस्टिनेशनला. इकडच्या मंदिरांवर ते काम किती सुंदर केलेलं असतं ना, बघा ना किती मस्त आहे ते कलश.
पण मंदिर ना कुलूप असतं का?
हा, मंदिरांना मात्र देवांना झाकून ठेवतात.
ते कुलूप लावून ठेवतात डायरेक्ट.
हम्म, ह्या बिल्डिंग मध्ये आम्हाला जायचंय. आणि कमिशनर यांना भेटून झाल्यानंतर आता आम्ही घरी चाललो होतो. फार पूर्वी जेव्हा मी सिन्नरला होते, सिन्नरची एक मैत्रीण, माझे व्हिडिओ बघणारी माझी व्ह्युअर्स, माझ्या बहिणीच्या घरी मला भेटायला आली होती बघा, स्नेहल गव्हाणे म्हणून. तर ती ज्या प्रोजेक्टमध्ये राहती त्या प्रोजेक्टवरूनच आम्ही क्रॉस करत होतो. तर प्रशांतजी बोलले की तुझी ती मैत्रीण इथे राहते, मग मी तिला कॉल केला. तर आता मी ऑन the way तर तिला भेटून घेते. प्रशांतजी मला खालीच ड्रॉप करून गेले आणि स्नेहलला मी कॉलही केला होता.
एंट्री अप्रूव्ह करावी लागते, बट कोणीच आम्हाला अडवलं नाही, तर मी डायरेक्ट एंट्री केली आणि आता मी लिफ्टमध्ये, तुम्ही बघू शकता. परंतु मी रिकाम्या हाती आले याचं मला लिफ्टमध्ये बसल्यावर रिअलायझेशन झालं. ठीक आहे, चला पोचते मी आता स्नेहलच्या घरी. आली मी स्नेहलच्या घरी, एक तास झाला, बऱ्याच गप्पा आम्ही मारल्या आणि खूप छान वाटलं. जसं की आम्ही इथून पास होत होतो, मग प्रशांतजी मला बोलले तुझी ती मैत्रीण सिन्नरची, तर जरा ती म्हटलं चला आता एवढं आपण चाललोय जवळून तर मग भेटून घेऊ, असं काय येणं होत नाही, प्रशांतजी कामामध्ये बिझी असता. आल्यानंतर स्नेहलने मला विचारलं सरबत चहा, पण तिला म्हटलं काहीच नाही, तुम्ही तर बघितलं आम्ही आता कराचीमध्ये फुल होऊन आलो. तर माहेरची व्यक्ती भेटली की आपल्याला असं होतं किती गप्पा मारून किती सगळे विषय असतात. तसंच आमचं चाललंय, आमचं दोघींचं माहेर सेम असल्यामुळे आणि वैयक्तिक आम्ही आत्ता ओळखी ओळखायला लागलो. स्नेहलच्या वडिलांचं नाव सांगितल्यावर नक्की माझ्या वडील ओळखत असणार आहे.
माझ्या आजोबांना सगळे ओळखतात. आजोबा माझे खूप फेमस होते.
हो, माझे, कारण माझे आई वडील आहे ना, त्यांची मेमरी खूप असं शार्प आहे, कुणाचंही नाव सांगितलं की लगेच ओळखतं.
तुम हा, बाहेर गेल्यावर पर्सनॅलिटी पर्सनॅलिटी.
हो हो, ते सगळ्या गोष्टी मॅटर करतात. आता तू कुठे चालली बेटा?
मी टेनिस क्लास.
क्लास आहे का?
हा.
अच्छा, बॅडमिंटन टेनिस क्लासला चालली, सोसायटीमध्येच का?
नाही, टेनिस. हा.
किती ते किती?
फोर, खूप सारे बॅचेस राहतात. Four o'clock to five o'clock, four thirty to five thirty, six o'clock to seven o'clock.
अच्छा, आता तू four thirty to five thirty चालली आहे.
हा.
Okay okay, bye bye.
hello.
Bye.
हा.
Block, okay.
Foreigner सारखेच बोलते अनन्या. <laughs> तर आली मी स्नेहलकडे, बाय. <laughs> चाललंय आमच्या गप्पा. अनन्या दहा वर्षाची झाली ना?
टेन इयर्स.
Watch watch घालायचं.
<laughs> छान आहे स्नेहलचं घर. आणि जसं मी माय होमच्या प्रोजेक्टमध्ये राहते तसं स्नेहलही माय होमच्याच प्रोजेक्टमध्ये राहते. हा वॉलपेपर लावलेला आहे I think ना, आधीचाच होता की तुम्ही लावलाय?
हो हो हो, वॉलपेपर. हो, नाही, आधीच होत होत.
आधीचाच होता ना.
हम्म.
छान आहे. प्रशांतजी आलेली आहे इथे, बरेच तास मी बऱ्याच गप्पा मारल्या स्नेहलशी. तर आता आम्ही निघतोय घरी जायला. घरी आपण किती वेळात पोहोचू इथून?
इथून जास्त नाही, अर्धा तास.
लवकर पोहोचू, अर्धा अर्धा तासामध्ये आम्ही घरी पोहोचणार आहोत. कधी आल मग तुम्ही आमच्याकडे?
नक्की येऊ आता. हे सॅटर्डे संडेला तर नाही जमणार पुढच्या, म्हणजे हा, तेही बाहेर जाणार आहे ना आता तिची.
ते बाहेर जाणार आहे ना? नाही, असं विसरून नको जाऊ, म्हणजे जर पुढच्या सॅटर्डे संडे नाही गेले ना.
नाही, मी आता एक तारखेनंतरच येईल, कारण फोर्टीन फेब पासून अनन्याची एक्झाम आहे.
हो, हां,
ती तीन मार्चला संपल. मग त्याच्यानंतर जो संडे येईल त्याला नक्की येईल.
अच्छा. मी तर आठवण ठेवेलच.
तीन मार्च अजून एक दोन महिने झाले ते.
नाही ना,
हां, आता जानेवारीच आहे आपण.
जानेवारी संपत आला ना, फेब्रुवारी जायचा बा.
अच्छा अच्छा, जानेवारी संपला.
पण कधी?
काय होत आता हा संडे, सॅटर्डे संडे गेला का पुढचा, हा पुढचा संडे येतो एक्झामच्या आधी.
हा, एक्झामच्या आधी.
नाही, सव्वीस जानेवारी आहे ना तुम्हाला, सुट्टीच असते त्यांना.
आत्ताचे सॅटर्डे संडे आहे ना, त्याला ते कोइंबतूरला चालले.
हो का?
हम्म, ते कामासंदर्भातच चालले. मी विसरणार नाहीच तसं, पण समज विसरले मी तर बिंदास मला कॉल कर आणि अं, जेवायलाच या.
नाही नाही, मी फोन करते. नक्की येऊ. नक्की येऊ.
या पण नक्की.
नक्की येऊ.
चल मग आता निघू का आम्ही?
हा, छान वाटलं मला.
<laughs> छान वाटलं, मलाही छान वाटलं, खूप गप्पा मारल्या. आणि हवा बघा किती छान सुटली आहे आणि आम्ही मस्त सोसायटी बघतोय. आता हा माय होमचाच प्रोजेक्ट येतं, जरा बघतोय. छान मस्त थंडगार हवा लागते मस्त आम्हाला. मंदिर बघा किती सुंदर असं, आणि संध्याकाळची वेळ आहे, बरीच लोक मंदिरामध्ये दर्शनासाठी वगैरे आलेली आहे. फुल विक्रेते पण आहे इथेच. तुम्ही जर माझ्या मागे घड्याळात बघू शकत असाल तर साडेआठ वाजले. म्हणजे सकाळी आम्ही दहाच्या आधी घर सोडलं होतं, तर घरात यायला साडेआठ वाजले. ते दुपारी कराची बेकरीमध्ये खूप खाल्लं. अं, स्नेहलकडे संध्याकाळी मी चहा आणि टोस्ट खाल्ले. आणि आता तर काहीच खाण्याची इच्छा नाही आणि भूक पण नाही. प्रशांतजी आले तेव्हा प्रशांतजींनी ग्रीन टी पिली तिथं. त्यांना विचारते काही खाण्याची इच्छा आहे का, किंवा मग अ, दूध आहे तर दुधामध्ये मी हळद आणि काही स्पायसेस टाकून ते पिईल, कारण मला घशामध्ये जरा खवखव होते. तर असाच होता आजचा दिवस. आता किती वाजले? साडेआठ वाजले. तर दिवाबत्ती करून घेते, हातपाय वगैरे धुवून. हा सकाळी थोडासा टचअप केला होता, तोही उतरवते. तर खूप छान वाटलं स्नेहलशी गप्पा वगैरे मारून. त्यांना इन्व्हाइट केलं आहे, बघू होप सो की येतील ते. आणि छान आहे तिची ती मुलगी छोटीशी, आणि आमच्या दोघींचं माहेर आहे की तर इतक्या सगळ्या गप्पा मारल्या आम्ही आणि खरोखर छान वाटलं. आणि आपण बायका एकत्र आलं की आपल्याकडे बोलायला इतके विषय असतात, म्हणजे इतका वेळ होते मी तिथे, कारण प्रशांतजी मला तिथे सोडून ऑफिसला गेले होते आणि मग ते जाताना घेऊन आले, तर बरेच तास मी तिथे होते असं म्हणायला काय हरकत नाही. अं, तर खूप सगळ्या गप्पा मारल्या आम्ही. तर कसा वाटला आजचा व्हिडिओ, आवडला का? व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि अजून माझं चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा. आणि हा व्हिडिओ बघितल्याबद्दल तुम्हा सगळ्यांचे मनापासून खूप खूप धन्यवाद. Thank you so much. Love you all. Bye bye. Take care. Good night. आणि व्हिडिओचा एंड केल्यानंतर ही क्लिप मी कशी मिस करू शकते, कारण की प्रशांतजींनी बनवली आहे फ्लावरची भाजी. इथे दही, काकडी हे त्यांनी स्वतः हाताने घेतलं. इथे हा मसाल्याचा डब्बा देखील इथे हाताने घेण्यात आला आहे, जे की कॉमन नाही समजू शकत आपण ह्या गोष्टीला. इथे मला देखील दही देण्यात आलं आहे. इथे मी हिरवे मूग खाल्ले मोड आलेले. बाय the way, मला हे एकदम सिरियसली प्रश्न विचारायचा आहे. तुम्ही मलाही म्हणू शकत होते माझ्यासाठी भाजी बनव. प्रशांतजींनी जो लुक दिला त्या लुकवरून कोणाला काय वाटलं कमेंट करून नक्की कळवा. मला नक्की जाणून घ्यायला आव- आवडेल की यांनी हा जो लुक दिला तो काय दिला.